राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या निधनानंतर राज्यातील राजकीय वातावरण तापू लागलं आहे. या घटनेनंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत असतानाच आता ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी अजित पवारांच्या अपघाती मृत्यूवर गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. ajit pawar यांचा संशयास्पद विमान अपघात आहे. अपघात नक्की कसा घडला आणि का घडला हे रहस्य समजून घेण्याचा अधिकार महाराष्ट्राच्या जनतेला आहे, असं म्हणत संजय राऊतांनी गंभीर आरोप केलेत. नक्की संजय राऊत काय म्हणालेत, त्यावर सत्ताधारी नेत्यांची प्रतिक्रिया काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी जान्हवी जाधव, आपण पाहत आहात टाईम महाराष्ट्र. 28 जानेवारी रोजी baramati येथे झालेल्या विमान अपघातात ajit pawar यांचे निधन झाले. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला असून त्याचे पडसाद आता राजकीय वर्तुळात तीव्रपणे उमटू लागले आहेत. अपघातानंतर राज्यातील राजकारणात मोठी हालचाल पाहायला मिळत आहे. या घटनेनंतर विविध राजकीय नेत्यांकडून प्रतिक्रिया येत असतानाच आता ठाकरे गटाचे नेते तसेच खासदार संजय राऊत यांनी या अपघाताबाबत संशय व्यक्त केला आहे. त्यांनी या घटनेमागील परिस्थिती स्पष्ट करण्यासाठी सखोल चौकशीची मागणी केली असून या प्रकरणात सत्य समोर येणं आवश्यक असल्याचं त्यांनी मत व्यक्त केलंय. संजय राऊत यांच्या भूमिकेनंतर राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू झाली असून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये या मुद्द्यांवरून वाद रंगण्याची शक्यता आहे. आज सकाळी माध्यमांशी संवाद साधताना संजय राऊत यांनी ajit pawar यांच्या मृत्यूवर गंभीर शंका उपस्थित केल्या. त्यांनी म्हटलं की ajit pawar यांचा मृत्यू केवळ अपघात म्हणून दुर्लक्षित करता येणार नाही. या घटनेमागील सत्य काय हे जाणून घेण्याचा अधिकार महाराष्ट्राच्या जनतेला आहे. ajit pawar हे भाजपापासून दूर जाऊन पुन्हा sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येण्याच्या तयारीत होते, अशी चर्चा राजकीय वर्तुळात होती. जर तसं घडलं असतं तर भाजपासाठी तो ऑपरेशन लोटसचा मोठा धक्का असता, असा दावा संजय राऊतांनी केलाय. याच पार्श्वभूमीवर अजित पवारांचा अपघात हा ऑपरेशन लोटसचा भाग आहे का, असा प्रश्न देखील राऊतांनी उपस्थित केलाय. जाणून घेऊयात संजय राऊत काय म्हणाले ते.
अडचण ही आहे की मोदी आणि शहांची आणि फडणवीसांची. ajit pawar हे भारतीय जनता पक्षाला सोडून परत sharad पवारांकडे आले असते तर तो भारतीय जनता पक्षाच्या ऑपरेशन लोटसचा सगळ्यात मोठा पराभव झाला असता, ठरला असता. त्याच्यामुळे अजित पवारांचा संशयास्पद विमान अपघात हा सुद्धा ऑपरेशन लोटसचाच भाग आहे का, असा लोकांनी प्रश्न विचारलेला आहे. ऑपरेशन लोटसचा भाग आहे का तो? इतक्या निर्घृण पद्धतीने देशात राज्यकारभार सुरू आहे, कोणालाही आपल्या जीवाची शाश्वती नाही. जो भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये जाईल तो एकतर तुरुंगात जातो किंवा जीव गमावतो. अशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये आहे.
तर संजय राऊतांच्या या आरोपांवर सत्ताधारी नेत्यांकडून देखील राऊतांवर टीका केली जात आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार nilesh राणेंनी संजय राऊतांना चांगलं सुनावलंय. अजित पवारांच्या निधनावर तरी राजकारण करू नका असं nilesh राणेंनी ठणकावून सांगितलंय.
माणूस आता गेलाय, म्हणजे अजितदादा आता जेमतेम काहीतरी 3-4 दिवस झाले, त्यावर तरी राजकारण करू नका. त्यांच्या आत्म्याला जरा शांती मिळू द्या. हे सगळे विषय नंतर बोलता येत नाही का? काय घाई लागली तुम्हाला? कुठले तर्क लावताय तुम्ही? काय संबंध आहे अमित शाह साहेबांचा आणि पवार साहेबांच्या पक्षाचा? अहो, त्यांची अवस्था बघा घराची. मी त्यांच्या घरात जाऊन आलो, तेवढं हे दाखवलं नाही, माणुसकी दाखवली नाही संजय राऊतांनी अजितदादांच्या घरी जायची किंवा जिथे अंत्यविधी होत होता तिकडे जायची. मी घरात जाऊन आलोय साहेब. काय अवस्था आहे ना त्या घराची, जाऊन त्यांनी बघून यावी आणि मग टीका करावी. अहो, सगळीकडे राजकारण, काहीतरी भान ठेवा. आपण माणूस आहोत अगोदर, मग कोण राजकारणी आहे, मग कोण खेळाडू आहे. सगळीकडे राजकारण बरोबर नाही आणि एवढा नीचपणा राजकारणामध्ये पण बरोबर नाही. कुठेतरी स्तर असला पाहिजे राजकारणाला, कुठेतरी मर्यादा असल्या पाहिजे. माणूस गेलाय हो, करता माणूस घरातला गेलाय, आपण काय बोलतोय जरा तरी भान ठेवा. सगळीकडे नीचपणाने वागू नका, बरोबर नाही. महाराष्ट्राच्या कल्चरसाठी पण बरोबर नाही. ही काय महाराष्ट्राची संस्कृती नाही.
तर या प्रकरणावर भाजपचे मंत्री girish mahajan यांनी राऊतांवर जोरदार टीका केली आहे. संजय राऊतांच्या डोक्याची कीव करावीशी वाटते असं महाजन म्हणालेत.
मला वाटतं इतका गंभीर विषय असताना संजय राऊतांनी असं का बोलावं आणि प्रत्येक बाबतीमध्ये आपण इतकं टोकाचं आणि इतकं घाणेरडं बोललंच पाहिजे का? मला वाटतं हे फक्त विकृत माणूसच करू शकतो. ही विकृती आहे आणि छोटी मोठी विकृती नाही, मला वाटतं ही अतिशय मोठी विकृती आहे. आज अख्खा महाराष्ट्र त्याच्यावर काय दुःख कोसळलेलं आहे, त्यांच्या परिवारावर काय दुःख कोसळलेलं आहे. स्वतः पवारसाहेब म्हणतात की ॲक्सिडेंट आहे, मला कळत नाही. त्या माणसाने पार्लमेंटमध्ये सुद्धा हा विषय मांडला, राज्यसभेमध्ये सुद्धा त्यांनी हा विषय घेतला की हा घातपात आहे म्हणून. मला खरंच यांचं आता क्यू करावीशी वाटते यांच्या डोक्याची, पण मला असं वाटतं की विकृत माणसाची क्यूही का करावी, ही विकृतीच आहे, दुसरं काहीच नाही. त्यांना ज्या ठिकाणी लोटसच दिसतं, कमळच दिसतं, तरी लोकांनी त्यांना इतका धोबीपछाड दिला, त्यांना कुठलंच ठेवलेलं नाही. मी सांगितलं होतं की यांनी फक्त मला एक महापालिका निवडून आणून दाखवावी. माझ्या प्रत्येक भाषणात बघा तुम्ही, माझ्या सगळ्या बाईटमध्ये बघा, मी सगळ्या ठिकाणी सांगितलं की यांनी 29 पैकी फक्त एक महापालिकेमध्ये त्याचा महापौर बसून दाखवावा. एकत्र झाल्यात ना तुम्ही दोन्ही मिळून एक ठिकाणी बसलात, बसला का कुठे? तुम्ही तपासून बघा, नाहीच बसला. मग तुम्ही अशा विकृत बोलतात, इतकं घाणेरडं बोलतात, लोकांचा तुमच्यावर विश्वासच कसा राहील? लोक तुम्हाला तुमच्या पक्षाला विकृत समजायला लागलेले आहेत.
आणि म्हणून त्याचे परिणाम तुम्ही भोगतात. तरी पण रोज सकाळ झाली की तुम्ही काही ना काही तुमचं वाटेल तसं बरडतात. मला वाटतं हे अतिशय अशोभनीय आहे.
अजित पवारांच्या निधनानंतर राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी घडायला सुरुवात झाली आहे. अजित पवारांच्या अपघाताची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मागणी सत्ताधारी तसेच विरोधकांकडून केली जात आहे. मात्र आज संजय राऊतांनी केलेल्या आरोपांमुळे राज्याचे राजकारण अधिकच तापलं आहे. या संजय राऊतांच्या वक्तव्यांमुळे ajit pawar यांच्या मृत्यूभोवतीचा वाद अधिकच गडद झाला असून येत्या काळात या प्रकरणावर राजकीय वर्तुळात अधिक चर्चा रंगण्याची शक्यता आहे. पुढे या प्रकरणाला काय वळण येतं हे मात्र पाहणं महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.